सौरभ दादा यांच्याकडून निखिल इकडे रे निखिल
ये रे आलं हुसेन.
वाजे सरांनी बकासूर नाव पाडलं याचं.
हा,
असा निखिल मानेला पाचशे रुपयाचं इनाम सौरभ दादा. सोमेश्वर केसरी किताबाची मानाची गदा.
या मैदानातली कुस्ती चालू द्या.
एक मिनिट एक मिनिट गदेचं नाव सांगू द्या.
हा,
कैलासवासी बजरंग पंढरीनाथ पवार यांच्या स्मरणार्थ श्री शरद पवार व पंकज पवार यांच्या वतीने ही गदा दिली जाते.
ए शरद ए
दरवर्षी ही गदा दिली जाते पवार कुटुंबियांच्याकडून. असे निलेश पवार उपसरपंच सोमेश्वर केसरी किताबाची मानाची गदा उंचावतायत. ही कुस्ती लागते समस्त ग्रामस्थ गुरसाळे यांच्या वतीने ही कुस्ती लागते. अत्यंत शिस्तबद्ध शांतताप्रिय असं हे मैदान.
हो
विशाल भोंडो हात ऊपर कीजिए. विशाल भोंडो
शहाजीनाला शहाजीनाला आपण याला पंच म्हणून काम करायचं आहे.
हा हरियाणाचा पैलवान आहे. उभ्या काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत या पोराचं नाव आहे. आणि हा तर महाराष्ट्राचा सुपुत्र माझा मराठी माय बोलू कौतुके परी अमृताची पैजा जिंके ऐसे अक्षर रसिके मिळे ना असा जागतिक कीर्तीचा पैलवान पृथ्वीराज हात वरती कर.
ज्युनियर ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप कांस्य पदकाचा मानकरी असलेले पृथ्वीराज पट.
आणि मी पन्नास रुपयाच्या जोडी पर्यंत या पोराच्या कुस्त्या बघितल्या. पन्नास रुपये बसला पैलवान झाला. घरानं पैलवान केलं चुलत्यानं. अगदी आंघोळ सुद्धा चुलते घालायचे.
सुदाम खाडे वस्ताद जालिंदर मुंडे पट्टा आणि सुदाम खाडे नेहमी शाहू कुस्ती केंद्रामध्ये जातात, पैलवानांची भेट घेत असतात. तिथं पृथ्वीराजला ही बऱ्याच वेळा हिमकून आणला असे सुदाम खाडे ड्रायव्हर इथं उपस्थित आहेत. एकदा सुदाम खाडे हात वरती करा आपण, आपलं हे स्वागत आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार बावीसचा पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी हा जालिंदर मुंडे आबांचा कमी उंचीचा महाराष्ट्र केसरी.
पृथ्वीराज अहो
बोडके दोन हजार दहाचा महाराष्ट्र केसरी तोही जालिंदर मुंडे आबांचा पट्टा आणि तोही कमी उंचीचा पैलवान.
दोन हजार ला विनोद चौगुलेने गदा घेतली. महाराष्ट्र केसरी विनोद चौगुलेने, महान भारत केसरी, डबल महाराष्ट्र केसरी दादूबाबांच्या चिरंजीवना. एकवीस वर्ष अखंड दुष्काळ पडला कोल्हापूर जिल्ह्याला. तेरा गदा कोल्हापूर जिल्ह्याला, तेरा. आणि एवढा मोठा जिल्हा, राजर्षी शाहूराजांची नगरी, कुस्ती पण नाही, दुष्काळ पडला होता महाराष्ट्र केसरी गदेला. आणि या पोरानं वजन दिलं सातारच्या देशाला. अनेकांनी नाव गणती सुद्धा धरलं नाही, गणती सुद्धा. अमुक महाराष्ट्र केसरी होईल, तमुक महाराष्ट्र केसरी होईल. आणि या सगळ्यांच्या तोंडात बोट घालायला लागली पोरानं या देवठांच्या पन्हाळा तालुक्याचं पोरग, उंचीला थोडं कमी आहे ना, तो पृथ्वीराज पाटील. याचा चुलता अकलूजचा अधिवेशन फार गाजवला संग्राम पाटलाना. ज्या अकलूजला पहिल्यांदा नरसिंग यादव झाला ना.
वाजे सर जरा एक मिनिट मग.
हा बोला.
नमस्कार. आमच्या या गुरसागावच्या परंपरेमध्ये आम्ही प्रतिवर्षी एक प्रयत्न करत असतो वाजे सर की गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीचं आमचं मैदान आणखी दर्जेदार झालं पाहिजे.
हा
आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आज ही चांदीची गदा आपण ज्यांच्या स्मृती प्रित्यर्थ देतोय ते डेप्युटी सरपंच आमच्या गावचे होते आणि त्यांनी गावासाठी खूप छान काम केलं. सुरुवातीला इथं बाळू मास्तर, बाळू गुरुजी या ठिकाणी होते, त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर मारुती मास्तर गुरुजी यांनी गेली दहा वर्ष झालं हा मेरू पुढे नेलेला आहे. आणि हे करत असताना आमच्या गावातल्या सर्व लहान तरुणांचं आम्हाला प्रचंड सहकार्य असतं. आणि हा जो सोहळा आपण अनुभवतोय, या सोहळा अनुभवत असताना गावातल्या सर्व सरपंच, चेअरमन यांनी जे आम्हाला योगदान दिलं त्याबद्दल कुस्ती कमिटीच्या वतीनं दोन शब्द या ठिकाणी मी बोलतो आणि आपणा आपण मला बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. एकच मिनिट.
अहो प्रत्येक गावात जाण्याचं काम असतं मारुती जाधव गुरुजींचा.
टाळ्या करा की एकदा टाळ्या शेंडगे सरांसाठी. अतिशय चांगलं निवेदन त्यांनी या ठिकाणी केलं. जिल्ह्याचे साहेब आहेत ते, जिल्ह्याचे जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत ते आणि एका जिल्ह्याचे एका विभागाचे ते प्रमुख आहेत असे शेंडगे सर.
गुरुजी हो, आणि नुसते त्यांचे दोन भाचे पैलवान आहेत चांगले, अविनाश आणि आदिला.
हो
ढवळची पोरं आणि माणुसकीतली पोरं बरं का गुरुजी. आपलं शेंडगे सर कधी फोन एखाद्याचा बोलाय झाली ते लोखंडे पैलवानांची विसरत नाही ती दोन्ही पोरं. तुमच्यासारखा स्वभाव.
वाजे सर, कोल्हापूरचा आपण इतिहास सांगितला.
हा
एकवीस वर्षाचा दुष्काळ या पोरानं पुसून काढला, पण ज्या सातारा जिल्ह्यानं स्वतंत्र भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पहिलं पदक मिळवून दिलं ते स्वर्गीय खशाबा जाधव. त्या सातारा जिल्ह्याला चारच टायटल गदा आणि एकोणीसशे नव्याण्णव नंतर आज दोन हजार चोवीस, पंचवीस वर्ष झाला महाराष्ट्र केसरीची टायटल गदा नाही. उपस्थित वस्ताद मंडळी, पहलवान मंडळी नोंद घ्या, सातारा जिल्ह्याला टायटल गदा नाही.
पंचायत शहाजी नाना पारगावकर भोसले शाहजी वक्तान पंचायत कब्जा घेतला विशाल भोंदूला फडक मारून पटाला
हो विशाल बंधू महाराष्ट्र गाजवतोय.
आणि तो बसला अंगावर, सगळं गुरुसाळ अंगावर बसल्यावर वाटते.
अहो वजनावर उंचीवर कुस्ती नसते, आतलं काळीज किती मोठं आहे त्यावर कुस्ती नाही. पराभव अगदी मनात झाला तर रणात पराभव व्हायला वेळ लागत नाही. मनानं माणूस खंबीर असतो तर तो माणूस खंबीर राहतो. कोरोना नष्ट झालेला नाही, मनातली भीती नष्ट झाली. मनातली भीती भीतीने माणसं हुत्याची नव्हती झाली. कोरोनाच्या काळात काय झालं महत्वाला? व्यायाम आणि तरुण पिढी बलदंड व्हावी, सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी म्हणून गुरसाळ्याला मैदान घेतलेला आहे. आणि कोणी तर म्हणत असाल गुरसाळ्याला चार पाच तास करमणूक फार छान झाली, अत्यंत चुकीचं आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ त्याचं नाव पैलवान. लय अवघड हो कुस्त्या पैलवान याचा. पंधरा पंधरा सोळा सोळा दोन दोन दशकं घालावं लागतात, तालमीत घासावं लागतं. दसऱ्याला घरला जाऊन चालत नाही, दिवाळीला घरला जाऊन चालत नाही. भाऊबीजेला पैलवानच बहीण होतो आणि पैलवानच भाऊ होतो. रक्षाबंधनला आणि मग तालमीत रक्षाबंधन भाऊबीज साजरी होत्या. पैलवान होणं लय अवघड नाही. पंधरा दिवस केला आणि तीन दिवस घराकडे राहिला पैलवान भावता.
मानेचा कस काढण्याचं काम चालू आहे भोंदूचा.
विशाल घुटना ठेवलेला आहे, विशाल घुटना ठेवलेला आहे
आणि काही होऊ शकत.
आणि हो पंचांचा निर्णय, पंचांचा पंचांचा निर्णय.
कुस्तीला पुन्हा सुरुवात.
त्यातनं वाचला पृथ्वीराज, पृथ्वीराज वाचला, परत घुटना. जागतिक विजेता आहे, बीजी सेंटरला घेतला बाळासाहेब पाटील. बीजी सेंटरला तुम्ही बीजी लावता ना. अनेक जण म्हणत होते कुस्ती खेळून काय जन्माची माती करून घ्यायची का? एकदा दोनदा नवा चार वेळा आमदार केलं संभाजी पवारांना. या लाल मातीला, या लाल मातीला अशी कुस्ती, अशी माती, अशी नाती जोपासणारी माणसं गुरसाळकर. माता आणि माती एका वेलांटीला फरक. एक जन्म देत्या आणि एक जन्मभर पोचत्या. या मातीत आपण सगळं खात असतो.
कुस्ती
या याच मातीतनं पिकता अन्नधान्य कुठल्या प्रयोगशाळेत जमा होत नाही, तयार होत नाही.
अशी कुस्ती
कुस्ती पुन्हा समोरासमोर येते.
हजार वर्षाचा खेळ
दोघं लढवे पहलवान, दोघं कुस्ती करा पहलवान.
आणि कब्जा घेतला.
आणि एकदा टाळ्या करा दोघांसाठी. श्री पंखों से कुछ नहीं होता, सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है.
नम्र आणि म्हणजे पैलवान.
कुछ करके दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ.
मंजिलें उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
जिनके सपनों में जान होती है.
ये पण होने से कुछ नहीं, हौसलों से उड़ान होती. हौसला पाहिजे प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक ठिकाणी, तर माणूस आयुष्यात जगत असतो.
भोंदू कब्जा मजबूत करतोय
भोंडून कब्जा घेतलेला
आणि खालून निघण्याचा प्रयत्न.
गुरुजी आतमध्ये आहे तर नाना आतमध्ये आहे. दैदिप्यमान इतिहास कुस्तीचा. याच कुस्तीनं, याच महाराष्ट्राच्या पैलवांना पहिली हिंदकेसरी गदा आणली तीन मे एकोणीसशे एकोणसाठ. आजकाल म्हणतात कुस्तीवर तर काय ऐकाय मिळतच नाही. ह्यो आला त्यो आला, मैदानात चार नाव घेतली, मैदान संपलं. हो, घोटना ठेवला, घोटना ठेवला, मजबूत केलेला आहे विशाल भोंडून. अनेक जण अंदाज लावायला लागले. मुंबई कल्याणचा लावाय सोपा आहे, पण हितला नवा. ज्याला समजलं त्याला माहित आहे, नाही समजलं त्याला नंतर कळणार आहे. इथला अंदाज लावणं सोपं नवा. कशा तब्येती आहेत बघा. रिमझिम खाऊन, फुलचंद खाऊन, विमल खाऊन, बनारस खाऊन असं घडत नाही. मावा खाऊन असं होत नाही. दररोज घासावं लागतं, दररोज. वाटत नाही का घरात घासा असावं? हा हो, कसं घरी डिला घालायचा आणि पोराला पायऱ्या चढा येत नाही, पायऱ्या.
ए काहीतरी सारखं त्याला काहीतरी हे माणसं हे करायला लागले. तीन बाऱ्या होतोय. काय बी करणार. आता काय नाव ही इकडं आपल्या जवळ इकडचा भाग पडलाय ना, म्हणून ही चाललंय. शो शो लांबचा आहे, हे जवळच आहे.
एक बजरंगबलीचा जय जयकार करूया.
हरियाणाच्या गाड्या एक दोन तीन हे नाही पाहिजे.
नोंद घ्या, जो कोणी आवाज करणार नाही त्याला दापशील बद्दल सकाळ परत दोन्ही हात वरती करायचा, बजरंगबलीचा जय जयकार करायचा. आता फिरली बघा माणसं. बोलो बजरंगबली की जय. अजून आवाज येत नाही. मी काय म्हणले? दापशील बद्दल दापशील आवाज नाव कंजूसपणा केला आता. बोलो बजरंगबली की जय. बोलो बजरंगबली की जय. धन्यवाद, धन्यवाद. कब्जा घेतला विशाल भोंडूना. डावा गुडघा उजवा गुडघा खडा करून जाण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटलाचा. कालच किरण भैरव कातर खटावला कुस्ती केली होती. पाटळे आहेत का? पाटळे पहिलं नाहीत का? कातर कातर खटावची कुठे जरा पुढे या. अशा कुस्त्या घेतल्या होत्या का? मानेचा कस करतोय पैलवानानं सगळं सोसायचं असतं. आपल्या मानाखाली जर उशी इकडे तिकडे आली रावगडच्या मनात शंकायचा त्या मेंदूचा आजार झालाय काय? अहो पैलवानानं सोसायचं असतं. सोन्याचा दिवस आल्यात कुस्तीला करणारी पोरं पाहिजेत फक्त. करणारी केल्या तर नोकरीची सुद्धा आवश्यकता नाही.
बसतोय का?
क्रिकेटच्या खालोखाली तर बक्षीस असता. माणसांचं प्रेम आहे, माणसं पैलवानकीला मानतात, कुस्तीला मानतात.
विशाल बंधूने महाराष्ट्र कब्जा घेतलेला आहे.
आज सोन्याचा दिवस आहे, खट्ट कुस्ती लागलेली आहे. काय घडणार याचा फैसला होणार आहे.
घुटना टेकण्याच्या प्रयत्नात विशाल भोंदू.
तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न स्वतंत्र भारताचं पहिलं वैयक्तिक पदक आणि स्वतंत्र भारतापूर्वी पहिलं वैयक्तिक पदक खाशोबा जाधवांच्या नावावर आहे. कराड तालुका, शूरवीरांचा जिल्हा, सातारा जिल्हा.
व्यवस्थित.
राजाराम कॉलेजला होते कोल्हापूरला शिकायला. अठ्ठेचाळीस ला लंडन ऑलिम्पिक लागला. सर्जेराव सूर्यवंशी आणि खाशोबा जाधव गेले होते
नऊ दहा वाजले.
आणि तिथं चौथा नंबर बसला. निघून जातोय पृथ्वीराज, निघून जातोय. कब्जा मजबूत केलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे विशालनं. पै आणि पै फिटायला लागला इथला बक्षिसातला. नाही कुठली कुस्ती लावे ना अशी एक नंबरची. बघा जरा कुस्ती बघा, कुस्ती बघा आता.
कौतुक आहे गुरसाळकरांचा. गाव करी तो राव ना करी, एकटा पुढे होऊन दे बघा असं घडतंय का? गावाला गाव पण येतं येत, अशी सगळी माणसं एकत्र येतात तेव्हा गावाला गाव पण येत. असं गाव, गावातला एक माणूस जात नाही विशेषतः गुरसाळकर. एक नंबरची कुस्ती लागू दे किंवा पहिली उद्घाटनाची कुस्ती लागू दे, पाच पन्नास माणसं नाचून जाणार म्हणजे जाणार. निघून जातोय आता. घुटना मजबूत केलेला आहे विशाल भोंडूना, अनेकांवर टक्कर दिलेली आहे. सिकंदर विशाल भोंडो खानापूरला कुस्ती झाली होती नाना, बरोबर का? बेळगाव खानापूरला तुम्ही जोडली होती ती कुस्ती, बरोबर का? हा, तिथं फार कुस्ती झाली चांगली. विशाल भोंडो काल किरण भगत कुस्ती झाली, विशाल भोंडो हर्षद सलगीर कुस्ती झाली. हो का तर खटावतो सांगतो का? अशा अनेक कुस्त्या या पैलवानाच्या गाजल्या. कधी काय करा नियम ना या पैलवानाचा. असा हा विशाल भोंडो आणि खालचा या महाराष्ट्राचा मानबिंदू महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. सजासजी कुठली गोष्ट हरवत नाही, सजासजी म्हणतो. पृथ्वीराज पाटलाला अमुक एका पैलवानानं असं फसवलेलं आहे, ह्या डावात सापडलेला पृथ्वीराज दाखवून द्या कुठे युट्यूबला. महाराष्ट्र केसरी छत्तीस जिल्हा तीनशे अठ्ठावन्न तालुका.
घुटना घुटना मजबूत केला विशाल भोंदूना, त्यातून निघण्याचा प्रयत्न, मगर मिट्टीतून निघण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा.
हो, काही होईल सांगता येत नाही.
विशाल भोंदूची मगर मिट्टी आहे.
माणसं म्हणतात गार झालेलं गरम करून खाणार, पण हित काय पहिला बघणार आहे, हित काय चालायचे बघणार आहे.
भोंदू
कब्जा मजबूत केलेला आहे. पै आणि पैचा मोबदला गुरसाळकरांनी वसूल केलेला आहे कुस्तीच्या माध्यमातून.
दोघही नाव कमावलेले पैलवान. आसमान से खुदा देखता होगा, वो भी सोचता होगा ये चीज किसने बनाई. अशी शरीर तब्येत संपत्ती लाभलेले विशाल भोंदू आणि पृथ्वीराज पाटील दोघही लढवले पैलवान.
चलिए चलिए, कुश्ती कीजिए, कुश्ती कीजिए, कुश्ती कीजिए.
महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय हा विशाल भोंदू.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपका हौसला
तुफानी कुस्ती.
विशाल बंधून घुटना ठेवलेला आहे.
उठना उठना,
मानेतला कस काढून झालेला आहे, मानेवर घुटना ठेवलेला आहे, त्यातनं निघण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा आहे.
वर पकड म्हणायला लागलेले आहेत, पाण्यात म्हस अडकत्यात तशी. पण ज्याचं त्याला माहित आहे, आत ज्याचं त्याला माहित आहे काय होतं काय नाही. आणि हो बघा ती
पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वशात तेव्हा कळे. बाहेर न बोलणं सोपं आहे, वर धड पकड.
अहो टाळ्या तर करा की त्या पृथ्वीराज पाटलासाठी जरा टाळ्या करा.
विशाल बंधू, विशाल बंधू, पंच का निर्णय मानना होगा आपको. ओ घुटना
हो
आणि ओ
पंचाचा निर्णय विशाल भोंदू घुटनावरती विजय झाला.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बंधू विजय.
तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती निरीक्षक ज्योतिराव सांगलीकर आणि माझे सहकारी मित्र उमेश पाटील मांडे आपला आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद, धन्यवाद.